बघितलं आता, आत्ता झोपला. खाली ठेवलं ना की झोपत नाही अजिबात. खाली ठेवलं की उठतो आणि वरती घेतला ना अंगावर तर झोपतो. तर नवीन काय काय नाही. तर तिने व्हिडिओ बघितला यूट्यूबवर अंडा घोटाळ्याचा, पण आता बोलते अंडा घोटाळा बनवायला टाईम जाईल, तर मग अंड्याची पोळ्या बनवतो. बोललो, ठीक आहे, चालेल, it's okay, चालतं. नंतर कधी ट्राय करूया. गुड मॉर्निंग गाईस, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो सकाळपासूनच. आता वाजले 8:30 सकाळचे आणि आज आहे बुधवार.
बुधवार बुधवार, आज आहे बुधवार.
तर सकाळी सकाळी उठून बाबूला सांभाळायची ड्युटी लागली आहे मला.
आज आहे बुधवार.
हे बघा, इकडे पण बाबू आणि सोनल दोघं पण आहे. ते सोनल आहे आणि सकाळी सकाळी बाबू सुरू झालं आहे.
बुधवार बुधवार.
बाबू काय करतोय? खाली ठेवलं की उठतोय, अंगावर घेतलं की झोपतोय आणि खाली ठेवलं कुरकुर करतोय.
हो.
सोनलला मस्त कामाला लावला.
हो बोलला.
हो बोला ना? हो हो बोलतोय काय तुमच्याकडे. <laughs> हो ना बाबू? मग मी ते आराम करतोय बघा.
करायची.
आणि आज सकाळी सकाळीच ब्लॉग स्टार्ट केला. रोज ब्लॉग मी संध्याकाळी स्टार्ट करतो, पण आज ब्लॉग मी सकाळी चालू केला. बोललो सकाळी सकाळी ब्लॉग स्टार्ट करूया, मग संध्याकाळपर्यंत जरा अजून थोडा मोठा होईल आणि व्यवस्थित होईल. सकाळपासून ब्लॉग होईल, तो चेंजेस करता येईल मला. अरे हे बाबू, हाय बोल सगळ्यांना.
हाय. काय नाही, मला झोपेत आहे.
झोपेत आहे आता आम्ही झोपेत आहे. बघितलं आता, आत्ता झोपला. खाली ठेवलं ना की झोपत नाही अजिबात. खाली ठेवलं की उठतो आणि वरती घेतला ना अंगावर तर झोपतो. तर नवीन काय काय नवीन नवीन शिकतोय. तर चला गाईज, आता आवरतो माझं, कारण की मला निघायचं ऑफिसला. सोनल तर आहे घरी, तिचा मॅटर्निटी लिव्हवर आहे ती. तर ती आपली मॅटर्निटी लिव्ह एन्जॉय करते. काय इकडे इकडे तोंड करून बोल ना, इकडे तोंड करून बोल.
बघ. नाही, नंतर येते मी नको.
आत्ता
ते विचारतो कधी येतोय.
अच्छा.
आता नाही. पण तुला
Maternity life, maternity time enjoy करते. <laughs> झोप नाही होते काय?
त्यापेक्षा ऑफिसमध्ये गेलं परवडतं.
अरे पण बाबूला कोण सांभाळणार? बाबूला कोण सांभाळणार? म्हणून तर लिव्ह दिली ना तुला, बाबूला सांभाळायला.
ते पण काम
तर चला गाईस, मी जातो माझा आवरायला, आंघोळ वगैरे करायचे, फ्रेश व्हायचे, फ्रेश होतो आणि मग डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटतो. सोनल तर काय ब्लॉग बनवणार नाही, कारण की सोनल घरामध्ये बाबूचं सोडलं तर दुसरं काय करत नाही. आज हजार वेळा सांगितलं ब्लॉग कंटिन्यू करत जा, तर नाही, जाऊ द्या, मी संध्याकाळी ब्लॉग कंटिन्यू करेन.
मला माझ्यासाठी टाइम नाही. ब्लॉग पकडून डायरेक्ट.
हिला हिच्यासाठीच टाईम नाही तर ब्लॉग काय बनवणार ती. तर चला संध्याकाळी भेटतो, कारण की ब्लॉग संध्याकाळी स्टार्ट करेन, आल्यावर स्टार्ट करेन मी परत कंटिन्यू करेन पुढचा. तर संध्याकाळी भेटूया.
तर गाईज, घरी आलेलो आहे. 7 वाजता आलो होतो, 7:30पर्यंत. पण थोडा बाबूबरोबर टाईम स्पेंड केला. बाबू झोपला नव्हता आज आणि थोडा त्याबरोबर होतो. आणि आता झोपतोय, झोपला नाही, जागाच आहे. तर किरकिर करतोय, म्हणजे रडत नाही, खेळतोय आपला आपला, त्यामुळे एक बरं आहे. कारण की खेळत असेल तर बरं पडतो, नाही तर मग परत तो खेळत नसेल ना, मग हालत खराब करतो सगळ्यांचीच. तर AC लावतो, मग ब्लॉग शूट करायला मला इझी पडेल. आणि इथे सोनल बघा, जेवणाची तयारी चालली आहे. अंड्याच्या पोळ्या करते आज.
दरवाजा बंद कर.
एक्स अंड्याच्या पोळ्या.
बाबूला हे होईल.
अंडा घोटाळाची व्हिडिओ बघितला होता, पण बनवते ऑमलेट. अंडा घोटाळा बघून घेतला. मी तिला बोललो होता अंडा घोटाळा बनव, तर तिने व्हिडिओ बघितला यूट्यूबवर अंडा घोटाळाचा. पण आता बोलते अंडा घोटाळा बनवायला टाईम जाईल, तर मग अंड्याची पोळ्या बनवतो. बोललो ठीक आहे, चालेल, it's okay, चालतं. नंतर कधी ट्राय करूया अंडा घोटाळा. नेक्स्ट टाइम बनवू कधी अंडा घोटाळा. आता फिलहाल तरी
दरवाजा बंद कर.
AC लावून ठेवतो, कारण की कसं होतं, बाबू इथे बसला, बाबूकडे जवळ बसून राहतो, कारण की बाबूचं काय सांगता येत नाही. आता झोपला होता, मी झोपवलं होतं त्याला, अर्धा तास पण झोपला नाही. अर्धा तास झोपला, परत उठला, आता परत खेळतोय आपला आपला. त्याला मी बंद करून ठेवतो जाळी लावून, मग तू खेळ आपला आपला. चला थांबा, मी 5 मिनटं आलो. मी वरती आलो आहे आणि तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर दिसत असेल झोप भरपूर. मी खाली झोपलो होतो. आता वाजलेत बघा किती आहे बघा, 10 वाजलेत आणि मला इथे मजबूत झोप, कारण की आज सकाळी मी 6 वाजता उठलो होतो आणि मला इथे आता मजबूत झोप. जेवण वगैरे झालं आहे माझं. आज साधंच होतं, डाळ भात होता आणि ऑमलेट होतं, तेच खाल्लं. तर तुम्ही बघितलं असेल आधी, मी सोनूला ऑमलेट बनवते मी जेवायला बसायच्या आधी, तर तो व्हिडिओ शूट केला होता, तर तुम्ही बघितलं असेलच मला की मी ऑमलेट खालतो, ऑमलेट बनवलं होतं. तर बाबू आता झोपला आहे, कारण मी सकाळपासून झोपला नव्हता. आता सोनल झोपत आहे. मागाशी मी झोपवलं होतं, पण तो झोपला थोडा आणि 15-20 मिनिटांनी उठला. तर आवरलं थोडंसं इकडचं, थोडंसं आणि मला ते येते झोप भरपूर. तर मी आता झोपतो. उद्या सकाळी भेटूया डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग मी इथे जास्त मोठा नाही करत, एंडच करतो आहे, कारण की आता भाऊ पण झोपला आहे आणि मी पण झोपेन आता. जेवण तर झालेलंच आहे माझं. आता मी लगेच एडिटिंग वगैरे काय नाही, सकाळी बघेन, एडिटिंग करेल उद्या सकाळी. तर आजचा ब्लॉग इथपर्यंतच आहे. जास्त मोठा नाही ब्लॉग केला आहे, छोटाच ब्लॉग केला आहे. तर चला, इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर मला फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर चला, बाय, गुड नाईट.